आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. मोबाईल 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
सध्याचं युग हे एआयचं युग आहे. एआयच्या माध्यमातून अनेक चांगल्या गोष्टी घडत असतानाच एआयच्या दुरुपयोगाची घटना परभणी जिल्ह्यात उघडकीस आल्यानं खळबळ उडाली आहे. एआयचा वापर करून एका अल्पवयीन मुलीचे अश्लील फोटो तयार करून तिला धमकी देत तिच्यावर अत्याचार करण्यात आला आहे. हा प्रकार 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत घडला आहे. या प्रकरणी पीडित युवतीनं दिलेल्या फिर्यादीवरून 4 जणांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विशेष म्हणजे या आरोपींमध्ये एका शिक्षकाचा देखील समावेश आहे. पीडितेनं दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीनं एआयचा वापर करून हे फोटो तुझ्या घरच्यांना दाखवून बदनामी करेल अशी धमकी दिली. त्यानंतर पीडितेच्या घरासमोरील दुसऱ्या आरोपीच्या खोलीमध्ये अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून संतोष मलसटवाड, नितीन परदेशी, अर्जुन ठाकूर व अन्य एकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीवरून आरोपी शिक्षक हा नूतन संस्थेचा शिक्षक असल्याचं समोर आलंय. त्या शिक्षकानं त्याच्या अभ्यासिकेत हा प्रकार केलेला असून त्याचा संस्थेशी काहीही संबंध नसल्याचा खुलासा संस्थाध्यक्ष डॉक्टर लोया यांनी केला आहे. सेलूच्या नूतनमधील शिक्षक संतोष मसलवाड याची बाबासाहेब मंदिरापासून ते महाविद्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर अभ्यासिका आहे. या अभ्यासिकेत या शिक्षकासह अन्य दोघा तरुणांनी इयत्ता 11वीतील एका अल्पवयीन मुलीवर हा अत्याचार केला आहे. तो प्रकार त्या मुलीनं आपल्या पालकांना सांगितला. त्यानंतर पालकांना लगेच पोलीस ठाणं गाठून याबाबतची तक्रार दिली. पोलिसांनी वरील तिघांनाही अटक केली असून यामुळं सेलू शहरामध्ये खळबळ उडाली आहे.
अनुकंपा तत्वावर आणि एमपीएससी मार्फत शासकीय सेवेत नियुक्त झालेल्या उमेदवारांनी नोकरीच्या माध्यमातून कर्तव्यनिष्ठा व प्रामाणिकपणे जनतेची सेवा करून आपले राज्य व देशाचे भविष्य उज्ज्वल करावं, असं आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये आयोजित कार्यक्रमप्रसंगी दूरदृश्य प्रणालीद्वारे त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, संगीता चव्हाण, शैलेश लाहोटी, उपजिल्हाधिकारी अरुणा संगेवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विलास मुसळे आदींसह नोकरीसाठी निवड झालेले उमेदवार व त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. प्रारंभी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप करण्याच्या राज्यस्तरीय कार्यक्रमाचं दूरदृश्य प्रणालीद्वारे थेट प्रसारण करण्यात आलं होतं. यानंतर परभणी जिल्ह्यात अनुकंपा तत्वावर गट क व गट ड तसंच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा भरतीद्वारे निवड झालेल्या 137 उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं.
मुख्यमंत्री साहेबाचे नरेंद्र मोदी आणि कलेक्टर साहेबाचे आणि मेघनाताईचे आभार व्यक्त करते की मला अनुकंप या जागी रिक्त पदासाठी नियुक्ती भेटली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव राजेश मुरलीधर दादेवाड. मला अनुकंपा तत्वावर लघु पाटबंधारे विभाग परभणी येथे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. तरी मी मुख्यमंत्री महोदयाचे व जिल्हाधिकारी महोदयाचे आभार मानतो. धन्यवाद.
थायलंड येथील भिक्खू संघाचं धम्मदेशना व परित्राणपाठ हा कार्यक्रम मांडाखळी येथील नियोजित महाविहाराच्या जागेवर 6 ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या मंडपाच्या भूमिपूजनाचा सोहळा कामगार नेते कीर्तिकुमार बुरांडे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी भंते मोगलायन यांनी त्रिसरण पंचशील दिलं, तर कार्यक्रमाचे आयोजक धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय. यावेळी अरविंद भक्ते, राहुल साळवे, सुधीर कांबळे, गौतम साळवे यांच्यासह मांडाखळी पंचक्रोशीतील उपासकांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात महत्त्वाची बैठक देखील संपन्न झाली.
की गेल्या वर्षवासाच्या म्हणजे आषाढी पौर्णिमेपासून प्रत्येक महिन्याची ग्रामीण भागातून पौर्णिमा त्या ठिकाणी केली जाते आणि प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी धम्म उपदेश केला जातो आणि दिवसेंदिवस आता संख्या या ठिकाणी वाढत चाललेली आहे. आणि दुसरा विषय की आता समापन सुद्धा ह्या अश्विन पौर्णिमेला आहे आणि या निमित्त.
या ठिकाणी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या पुढाकारातून मराठवाड्यातील किंवा महाराष्ट्रातून अतिशय भव्य दिव्य असं बौद्ध विहार या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि त्यानिमित्ताने तत्पूर्वी या ठिकाणी वारंवार या ठिकाणी कार्यक्रमाची रेलचेल सुरू झालेली आहे. येणाऱ्या 6 तारखेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भव्य असे धम्मदेशनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या धम्मदेशनेला थायलंड येथील बरेचसे भंतेजी भिकू येत आहेत आणि ह्या परिसरातील सगळ्या जनतेनं खरं तर त्या धम्मदेशनाचा लाभ घेणं गरजेचं आहे.
आपण 8 तारखेला आंतरराष्ट्रीय भिक्खू यांच्या आणि हजारो बौद्ध उपासक उपासिका यांच्या साक्षीनं 8 जानेवारीला आपण धम्मध्वज दिनाच्या दिवशी इथे 50 फुटाचा आपण धम्मध्वज उभारून तिथं धम्माची चळवळ आणि गतिमान करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. या परिसरात तेव्हापासून जर ह्या गावचे आजूबाजूचे सर्व गावकरी उपासक उपासिका या जर पौर्णिमेला आपल्या इथं धम्मदेशना वंदना सातत्याने घेत असतात. आता आपण पाहिलं असेल की गेल्या 3 महिन्यापासून सर्व बौद्ध उपासक उपासिका भंतीजी आपल्या बुद्धविहारामध्ये बुद्ध आणि धम्म त्यांचा ग्रंथ गेल्या 3 महिन्यापासून अखंडपणे वाचन सुरू आहे. धम्माचं काम, धम्माचं चक्र गतिमान करण्यासाठी सर्व अनुयायी एकजुटीने काम करत आहेत. त्याच समारोप म्हणून आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे थायलंड असेल, व्हिएतनाम असतील आणि श्रीलंका आणि भारतातले आणि महाराष्ट्रातले सर्व भंतेजी एकत्र करून तिथं धम्मवंदना, परित्रपान आणि सर्व आपली भंतेजीची हे आपल्याला धम्मदेशना इथं ऐकायला मिळणार आहे. आणि
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
Parbhani शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आज करण्यात आलं. या विकास कामांना पालकमंत्री मेघना बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाचा लाभ झाला आहे. सुयोग कॉलनी इथं गोकुळ झाड ते संकेत शिंदे यांच्या निवासस्थानापर्यंत 35 लाख रुपये खर्चाच्या डांबरी रस्त्याचं, ज्ञानेश्वर नगर इथं खरबे ते महाजन यांच्या घरापर्यंत 25 लाख रुपये खर्चाच्या डांबरी रस्त्याचं, तसंच लोकमान्य नगर इथं भरोसे ते दुधाटे यांच्या घरापर्यंतच्या डांबरी रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं भूमिपूजन भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आणि शमशेर वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रितेश झांबड, बबलू टाक, शंकर आजेगावकर, स्पंदन देवडे, ओम मुदिराज, भाजपाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या मिशन स्कॉलरशिप उपक्रमांतर्गत जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा होत असल्याचं दिसून येत आहे. 4 ऑक्टोबर रोजी जिल्हाभर 6वी सराव परीक्षा यशस्वीपणे पार पडली आहे. हा उपक्रम शिष्यवृत्ती परीक्षा, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना तसंच नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा यासाठी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सराव मिळावा या हेतून राबवण्यात येते. या उपक्रमांतर्गत दरमहा एक सराव चाचणी संपूर्ण जिल्ह्यात घेतली जाते. त्यासाठी जिल्हा, तालुका आणि शाळा स्तरावर स्वतंत्र समित्या कार्यरत असून जिल्हा स्तरावरून तालुका शिक्षणाधिकारी मार्फत पाठ्यघटक व प्रश्नपत्रिका शाळांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. या परीक्षांचं निरीक्षण आणि मूल्यांकन कार्य शिक्षणाधिकारी प्राथमिक सुनील पोलास यांच्या नेतृत्वाखालील पथक करते, तर तालुका स्तरावर गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या शिक्षकांची पथकं कार्यरत असल्याची माहिती देण्यात आली आहे. परभणी येथील उद्योजक ॲडव्होकेट पवन निकम यांनी प्रभाग क्रमांक 15 मधून महापालिकेची निवडणूक लढवावी अशी अपेक्षा त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर गोविंद कामटे, तुषार मराठे, संतोष खराटे, रितेश आवटे, नितीन जाधव यांच्यासह प्रभागातील नागरिकांची उपस्थिती होती. परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालयात आज जिजाऊ सावित्री महिला बचत गटाच्या वतीनं आयोजित दिवाळी शॉपिंग व फराळ महोत्सवाचं उद्घाटन उत्साहात पार पडलं. हे उद्घाटन जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या हस्ते संपन्न झाले. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाची आणि सशक्तीकरणाची खरी क्रांती या शॉपिंग महोत्सवाच्या उपक्रमातून घडते. बचत गटांमुळे महिलांना आत्मविश्वास, स्वाभिमान आणि स्वतःची ओळख मिळाल्याचं आनंद भरोसे यांनी सांगितलं. तर बचत गटाच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या स्थानिक दर्जेदार वस्तूंमुळे लोकल फॉर व्होकल या संकल्पनेला खऱ्या अर्थानं बळ मिळत असल्याचं ते म्हणाले. महिलांच्या हातून तयार झालेल्या वस्तू पाहून आपणास खरेदीचा मोह आवरता आला नाही असं देखील भरोसे यांनी नमूद केलं. यावेळी प्रल्हाद मोरे, केशव खटिंग, प्रदीप मारमवार, आबा कारेगावकर, नारायण चौधरी, भागवत बोबडे, दयानंद जाधव, MG Jadhav आदींची उपस्थिती होती. मुस्लिम वेलफेअर असोसिएशन नांदेडच्या युवक जिल्हाध्यक्षपदी मोहम्मद अरसलान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष शफीउर रहमान यांच्या हस्ते करण्यात आली असून नियुक्तीचं पत्र त्यांना देण्यात आलं आहे. जिल्हाध्यक्ष शफीउर रहमान यांनी हे नियुक्तीपत्र प्रदान करताना सांगितलं की मुस्लिम वेलफेअर असोसिएशन युवकांच्या माध्यमातून समाजातील समस्यांकडे लक्ष वेधणार आहे आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी सक्रिय भूमिका देखील घेणार आहे. याप्रसंगी फैसल सिद्दीकी, राहिल अनवर, मिर्झा फरकून, शेख शफीक, शेख वाजिद आदींची उपस्थिती होती. अखिल भारतीय व्यवसाय परीक्षा 2025 मध्ये यश संपादन केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या सन्मानार्थ आयोजित दीक्षांत समारंभ परभणीच्या पाथरी रोडवर असलेल्या जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये अत्यंत उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव नितीन लोहट यांची उपस्थिती होती. यावेळी उत्तरेश्वर शिंदे, लहू गरजाळे, नितीन देशमुख, प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या येलदरी येथील सार्वजनिक दुर्गा मंडळाच्या वतीनं आज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर दुर्गा विसर्जन मोठ्या उत्साहात करण्यात आलंय. याप्रसंगी भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय, भजन टाळ मृदंगामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमात पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. डॉक्टर हे देवदूत असतात अशी लोकांची भावना आहे, ती अगदी बरोबर असून ती पुन्हा एकदा खरी ठरली आहे. नांदेडच्या अर्धापूर शहरातील एका 6 वर्षीय बालकाच्या अन्ननलिकेमध्ये मासोळीचा काटा अडकल्यानं तो तडफडत होता. त्याला असह्य अशा वेदना होत होत्या. अर्धापूर येथील प्रसिद्ध डॉक्टर शरद चरखा यांनी या बालकावर उपचार करून त्याला जीवदान दिले. शेख अकबर हा जेवण करत असताना मासोळीचा काटा त्याच्या अन्ननलिकेत अडकला. त्यामुळे अकबर याला श्वास घेणं देखील अवघड झालं होतं. तो सतत खोकलाच होता. त्याचं रडणं पाहून घरातील सर्वच घाबरून गेले होते. त्या बालकाला तात्काळ डॉक्टर शरद चरखा यांच्या रुग्णालयात नेण्यात आलं. मुलाची चिंताजनक परिस्थिती असताना आणि त्याला खूप वेदना होत असतानाच डॉक्टर चरखा यांनी तातडीनं उपचार सुरू केले आणि सहकाऱ्यांनी अथक परिश्रम करून चिमुकल्याच्या अन्ननलिकेत अडकलेला मासोळीचा काटा काढला. याबद्दल त्या मुलाच्या कुटुंबियांनी डॉक्टर चरखा कुटुंबियांचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसाच्या कार्यक्रमांतर्गत आज 4 ऑक्टोबर रोजी परभणी शहर महापालिकेतील अनुकंपा नियुक्तीला पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात आलेले आहेत. महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांच्या हस्ते या उमेदवारांना अनुकंपा तत्वावर नियुक्तीचे आदेश देण्यात आले. यावेळी एकूण 3 वारसांना नियमित नियुक्ती प्रदान करण्यात आली. यावेळी सुमित सावंत, मयूर जाधव व अरुण काळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे, कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष के के आंधळे, शिवाजी सरनाईक, कुंडलिक मुदमुले, मंगल धस, मंगल वाघमारे आदींची उपस्थिती होती. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातल्या येळेगाव कारखाना येथील तरुण शेतकरी परमेश्वर कपाटे यांनी अतिवृष्टीमुळे पिकाची सर्व नासाडी झाल्याच्या विवंचनेत चिठ्ठी लिहून गळफास लावल्याची घटना 3 ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. मागील 2 दिवसांमधील ही दुसरी घटना असून या दुर्दैवी घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दोनच दिवसापूर्वी अतिवृष्टीतील खरीप पिकाच्या नुकसानीमुळे अर्धापूर तालुक्यातल्या कोंढा येथील निवृत्ती कदम यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. त्यानंतर मुलांच्या मृत्यूच्या वियोगानं त्याच रात्री वडील सखाराम कदम यांचाही मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच येळेगाव येथील परमेश्वर कपाटे यांनी हे टोकाचं पाऊल उचलले.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या परभणी जिल्हाध्यक्षपदी विशाल तनपुरे यांची नियुक्ती मराठवाडा अध्यक्ष यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. यावेळी धाराजी भुसारे, सोपान शिंदे, द्वारकादास टेहरे, रमेश भिसे, भास्कर जांभरे, विठ्ठल काळदाते आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.